2 मार्चला नाशिकमध्ये राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेस केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मंत्रीगण उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या अनुषंगानं रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष तथा समाजरक्षक अर्जुन नाना पगारे यांच्या संपर्क कार्यालयात नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मुकेश साळवे, शंकर अवचरे उपस्थित होते. या बैठकीत बौद्ध धम्म परिषदे यशस्वी होण्यासाठी अर्जुन पगारे यांनी मार्गदर्शन केले. या निमित्तानं समाजात जनजागृती करणे, तथागत भगवान गौतम बुद्धांचे तत्वज्ञान, नीतिमूल्य यांचे आचरण करून एक आदर्श समाज उभा राहण्यासाठी प्रयत्न करणे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता, बंधुता यांची जी शिकवण दिली, हा संदेश तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी बौद्ध धम्म परिषद यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असे आवाहन अर्जुन पगारे यांनी केलं आहे.
येणाऱ्या 2 मार्च रोजी अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान येथे राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. युद्ध नको तर बुद्ध हवा, चलो बुद्ध की ओर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब तसेच केंद्रीय मंत्री किरण रिजिजू हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर देशातील सर्व भिक्खू संघ हा उपस्थित राहणार आहे. इतर देशातील सुद्धा भंते भिक्खू संघ हा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. तर मी शहराच्या वतीने आणि समाज बांधवांना व Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते मी सर्वांना आवाहन करेल, विनंती करेल का आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहा, अशी मी आपल्याला विनंती करतो.
धम्म परिषदेला समाज बांधव अधिकाधिक संख्येनं उपस्थित राहतील यासाठी धम्मसेवक आणि कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन संदेश पोहोचवावा, अशाही सूचना अर्जुन पगारे यांनी दिल्या आहेत. बैठकीत श्याम गांगुर्डे, सोनू निकम, शेखर साळवे, बाळ साळवे, कुलदीप उबाळे, पंकज गांगुर्डे, दशरथ गांगुर्डे, अक्षय लोखंडे, तुषार सूर्यवंशी, विशाल पिल्ले, विजय केदारे, रोहित रोकडे, बंटी दोंदे आणि रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.
अर्जुन नाना पगारे, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. बोलो बोलो, जोर से बोलो.